सण कोणचाही असला तरी नैवेद्याला पुरणपोळीच बनणार. तर मी पुरणपोळी कशी बनवते त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक ग्लास चण्याची डाळ घेतली, त्यामध्ये मूठभर तांदूळ टाकले, स्वच्छ धुवून घेतलं, त्यामध्ये पाणी टाकून 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता पाणी थोडं जास्त टाकलं म्हणजे मला कटाच्या आमटीला सुद्धा हे पाणी कामी येईल. आणि 2 पळी डाळ काढून ठेवली, त्यामध्ये 1 ग्लास साखर टाकली, छान मिक्स केलं. आता मिक्स झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतली. तुम्ही चाळणीवर किंवा पुरणपात्रातून सुद्धा काढू शकता, पण मी मिक्सरमधूनच फिरवून घेते, झटपट होते. रवाळ असं पुरण बनवून तयार होते. त्यानंतर ज्या कढईत शिजवायचं त्या कढईमध्ये टाकून घेतलं, गॅसवर ठेवलं. आता लगातार याला फिरवत राहायचं, गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. त्यामध्ये वेलची आणि जायफळ वाटून टाकायचं, छान असं मिक्स करायचं आहे. सुरुवातीला जरी पातळ झालं तरी जसं जसं शिजेल तसा थोडासा कलरही चेंज होईल आणि छान असं घट्टही होईल. सुरुवातीला खूप बुडबुडे होते, जसे बुडबुडे शांत झाले तसं पुरण हे शिजून तयार झालेलं आहे. त्यावर 2 चमचे तूप टाकून घेतलं म्हणजे पुरण एकदम मऊसूद राहील, बिलकुल असं कडक होणार नाही. कढईलाही सोडत आहे. तर या ठिकाणी शिजून तयार झालं. ज्या प्लेटमध्ये टाकायचं त्याला तेल लावून घेतलं, त्यामध्ये पुरण टाकलं आणि फॅनच्या हवेखाली थंड होऊ दिलं. थंड झाल्यानंतर पाहू शकता एकदम पेढ्यासारखं असं पुरण बनवून तयार झालेलं आहे.
आता पुरणपोळीचं पीठ मी अगोदरच चुरून ठेवलं. इथपर्यंत ताव असला पाहिजे असं हे पीठ चुरून घ्यायचं. अशा पद्धतीने पारी बनवायची आणि त्यामध्ये बसेल एवढं भरपूर असं पुरण टाकायचं. आता आमच्या पुरणपोळीमध्ये भरपूर असं पुरण राहते. आता कोणी म्हणते ना पुरणपोळी छान अशी टम्म फुगली पाहिजे, पण विदर्भातली पुरणपोळी अजिबात फुगत नाही, कारण त्यामध्ये पुरणच एवढं राहते की पुरणपोळी फुगतच नाही. हे पहा, अशा पद्धतीने बंद करायचं आणि जेवढी पातळ लाटता येईल ना तेवढी पातळही लाटून घ्यायची. आता या ठिकाणी थोडीशी कणिक जास्त झाली तर थोडी पारीसुद्धा जास्त जाड झालेली आहे. तव्यावर तूप टाकलं आणि तुपामध्येच मस्त उलट पुलट करूनच ही पुरणपोळी भाजून घ्यायची. आता जर तुम्ही सराटा घातला तर बिलकुल सराट्याने ही पोळी उलटणार नाही, कारण यामध्ये भरपूर असं पुरण बसलेलं आहे आणि काटोकाट अशी ही पोळी फुलणार सुद्धा नाही. तर या ठिकाणी पाहू शकता मस्त अशी ही पुरणपोळी झालेली आहे. तर मी अजून एक बनवून दाखवते. हे पहा, एवढंसं असं कणिक घेतलं, त्याच्यापेक्षाही कमी करायचं, जसा पेढा राहते की नाही बस तेवढंच हे पुरण हे कणिक घेतलेलं आहे. त्याची पारी बनवून घेतली आणि त्यामध्ये एवढं असं पुरण टाकलं. आता याच्यापेक्षाही जास्त पुरण यामध्ये बसेल बरं का, पण मी एवढं टाकून घेतलं आणि ते बंद करून घ्यायचं.
कणिक सगळी वर आणायची आणि अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं. जास्तीचं कणिक काढूनसुद्धा टाकलं तरीही चालेल.
आणि अशा पद्धतीने पुरणपोळी लाटून घ्यायची हलक्या हाताने आणि उलट पुलट करून थोडं थोडं तूप टाकून मस्त अशी भाजून घ्यायची. भाजायला एका मिनिटापेक्षाही कमी वेळ लागते पुरणपोळी भाजण्यासाठी. हे पहा, अशा पद्धतीने सगळ्या पुरणपोळ्या हे तयार करून घेतल्या. आता त्यावर मस्त अशी तुपाची धार फिरवली आणि पाहू शकता बिलकुल त्याला कणिक दिसणार नाही. खूपच मस्त विदर्भ स्पेशल पुरणपोळी तयार झालेली आहे. कशी वाटली कमेंट्स करा.